नमस्कार शेठजी, आपण आता शरयू ही व्हरायटी टेस्ट करतोय दोन्ही. या व्हरायटीच्या बाबतीमध्ये तुमचं ओपिनियन काय आहे, काय वाटतं ही व्हरायटी आणि काळं जे आहे आता बाजारात कलिंगड येत आहे, काळं करावं लोकांनी का शरयू करावं आणि का करावं, याच्याबद्दल तुमचं काय असेल ते मत तुम्ही कळवावं आम्हाला.
ओके. नाही, अं, माझ्या माहितीनुसार ह्याची क्वांटिटी आणि गोडी दोन वस्तू शेतकऱ्याला.
हा,
एक तर शेतकऱ्याला उत्पन्न मजबूत पाहिजे.
बरोबर.
माझ्या माहितीनुसार तीस पस्तीस टन उत्पन्न निघालं अशी क्वालिटी आहे.
हा,
आणि ह्याची टिकायची क्षमता खूप भारी, म्हणजे किपिंग क्वालिटी.
ओके ओके
माल माल ह्या राज्यातून त्या राज्यात न्यायला काय अडचण नाही मालाला, आणि खायला एकदम गोड.
ओके.
आता जी आपण व्हरायटी काढली तुम्ही मेलोडी, आपण हे टेस्ट घ्या आणि त्याची टेस्ट घ्या, कस्टमर ह्याला जास्त मागणी करतात.
हा हा, लाईक करा. म्हणजे काळ्याच्या कम्पेअर मध्ये शरयूची मागणी नक्की वाढेल असं तुमचं मत आहे?
शंभर टक्के. हे फक्त तुमचा विनंती ते कंटिन्यू ठेवा बाजारात.
बाजारात कंटिन्यू अवेलेबल.
आणि हे एकदा कस्टमरने घेतल्यानंतर ते वारंवार मागणी करणार.
ओके, ह्याची गोडी कशी आहे काळ्याच्या कम्पेअर मध्ये?
आणि एकदम बेस्ट, खूप भारी, खूप भारी.
ओके, आणि आता समजा तुम्ही दोन्ही ह्या व्हरायट्या विकताय, काळं पण विकताय किंवा तुमच्याकडे शरयू पण आहे, तर काळ्याच्या कम्पेअर मध्ये आपण इकडे या की आपण इकडे बोलूया.
ओके ओके.
शरयू जे आहे त्याला साधारणतः रेग्युलर मार्केटमध्ये तेजी असू ना तर मंदी असू, साधारण किती बाबा फरक पडेल प्राइस मध्ये?
हा हा साधारण तीन चार रुपयाचा कधी फरक आहे.
ओके, म्हणजे
शिवाय फरक असू द्या, फरक दोन तीन रुपये असू द्या, काय विषय नाही, पण ह्याला मागणी जास्त राहील, सेल
हा मागणी राहील. ओके, म्हणजे तुमचं म्हणणं ओके असं येत आहे की कधीही बाजारामध्ये काळं जर आठ असेल तर हे दहा रुपये ते बारा रुपये राहील, म्हणजे दोन ते चार रुपये एक्स्ट्रा मिळणार म्हणजे मिळणार.
क्वांटिटीमध्ये सेल राहील. ते मी कापणार कधी शंभर टक्के मी कोण फक्त अशी क्वालिटी आली पाहिजे.
ओके, आपण यस आपण जे बोललोय आता त्यांचं नाव आहे आपले पांडुशेठ सुपेकर, शारदा गजानन गुलटेकडी मार्केट.
खूप छान व्हरायटी काढलेली आहे.
त्यांचं असं मत आहे की तुम्ही जर शरयू ही व्हरायटी कंटिन्यू लावली तर ह्या व्हरायटीपासून तुम्हाला उत्पादन तर मिळणारच आहे, पण बाजारामध्ये काळ्याच्या कम्पेअरमध्ये दोन ते चार रुपये एक्स्ट्रा नक्की मिळतील असं त्यांनी सांगितलंय. तर हे शेतकऱ्यांनी ह्याच्यावर काम करावं.
शंभर टक्के लावा, काम करा. आम्ही विक्री करायला आहे, खूप तयार, काय विषय नाही. पण तुम्ही पण लक्ष क्वालिटीवर लक्ष ठेवा, ती क्वालिटी अशी मेंटेन ठेवा.
धन्यवाद, धन्यवाद. येस येस येस, धन्यवाद.